माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस मालमत्तेविरुद्धचे गुन्हे करणारे इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून मालमत्तेचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथक तयार करून त्यांना संजयनगर पोलीस ठाणे हद्दीमध्ये आरवाडे पार्क येथील बंद घराचं कुलूप तोडून तिजोरीमधील आतील लॉकरचा छोटा दरवाजा मोडून त्यातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी केली होती. सदर गुन्हा करणाऱ्या संशयित इसमांची माहिती घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगाने सांगली विभागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकामधील पोलीस शिपाई ऋतुराज होळकर, पोलीस नामदार सुशील मस्के व पोलीस शिपाई विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की संजयनगर येथील मंगळवार बाजार येथील असलेले महानगरपालिकेच्या गाळाजवळ एक इसम चोरीचा माल विक्री करण्याकरिता येणार आहे. नमूद पथक हे मिळालेल्या बातमीप्रमाणे मंगळवार बाजार येथील महानगरपालिकेच्या गाळाजवळ जाऊन सापळा लावून थांबलं असता काही वेळाने एक इसम संशयितरित्या महानगरपालिकेच्या मोकळ्या जागेत येऊन थांबला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचं नाव व गाव विचारलं. त्याने त्याचं नाव सौरभ महादेव पवार, वय वर्ष 22, राहणार पहिली गल्ली, राजीवनगर, सांगली असं सांगितलं. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याजवळील पिशवीमध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम मिळून आली. सदर दागिन्याबाबत व रोख रक्कमेबाबत विचारणा केली असता त्याने सांगितलं की आरवाडे पार्क येथील बंद घराचं कुलूप तोडून घरातून चोरी केलेले सदरचे दागिने व रोख रक्कम असल्याची कबुली दिली. सदरबाबत संजयनगर पोलीस ठाण्याचा क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी गुन्हा दाखल असल्याची खात्री झाली. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासाकामी संजयनगर पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास संजयनगर पोलीस ठाणे करीत आहे.